Kitni Soni आज तू लगदी वे, तेरी सजदी वे, रूप है दीवाना तेरा।
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
तड़प नहीं, तड़प नहीं।
तर बघू शकता मित्रांनो आपण त्या ॲनिमेशन विंडोवरती आलेलं आहे. बीटमार्क आणि सिक्युरिटी इम्पोर्ट करून घ्या. ओके, तर बघू शकता आजचा व्हिडिओ ते हिंदी सॉन्गवरती केलेलं आहे जबरदस्तपणे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सर्वांनी कमेंट करून टाका. ओके, आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला माहिती असेल चार अंकी मटेरियलला पासवर्ड असणार आहे, शेवटपर्यंत बघा. आणि बीटमार्क आणि सिक्युरिटी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जातील. ओके, तर इथं बघू शकता तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला मी मटेरियल दिलेलं आहे. ओके, तर ते तुम्ही काय करायचे आहेत, आता तुम्हाला इथं ॲनिमेशन क्रिएट करायचे आहेत. इथं तुम्हाला बघू शकता जेवढे पण ॲनिमेशन असणार आहे तेवढे ॲड करायचे आहेत. सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला सॉन्ग नंतर ॲड करून घ्यायचं आहे. इथं बरोबर चार पॉईंट बारा पाशी येऊन घ्यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून घ्यायचं आहे, हा रेक्टँगल सिलेक्ट करून घ्यायचा आहे, मूववरती क्लिक करून रिसाईजवरती क्लिक करून हे तुमच्या हिशोबाने इथं बघू शकता. आता मी इथं एक आठशेच्या दरम्यान आहे ते मी इथं करून घेतो. ओके, तर आठशेच्या दरम्यान केलं करून घेतल्यानंतर इथं आपला इथं बघू शकता सोप्या पद्धतीनं तुम्हाला इथं शिकवलेलं आहे. ओके, आणि हा व्हिडिओ तुम्ही दहा दहा वंचाला केलं बनवू शकता, कुणीही बनवू शकता. ओके, सगळ्यांसाठीच आजचा व्हिडिओ आहे. ओके, तर बघू शकता इथे मी अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, याला काय करायचं आहे, हे तुम्हाला बॉर्डर ॲड करायची आहे. ओके, इथं बॉर्डर ॲड केल्यानंतर बघू शकता खालच्या तीन नंबरच्या सॉरी वरच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे, स्टोक ओपन करून घ्यायचं आहे आणि इथं व्हाईट द्यायचं आहे. ओके, व्हाईट दिल्यानंतर अशा प्रकारे आपला इंटरफेस दिसून जाईल. बरोबर पाच पॉईंट पाच करून घ्यायचं याला आणि कलर इथं बघू शकता, हे जे मी कलर आहे ते आपला हा ब्लू करून घेतो. ओके, परत तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुमचा एक फोटो सेट करून घ्यायचा आहे, एक कोणता तरी फोटो सेट करून घेतो मी. ओके, हा वाला फोटो मी इथं फोटो सेट केलेला आहे इथं बीटपर्यंत बीटपर्यंत सेट केल्यानंतर इथं फोटो बघू शकता, फोटोला इथं घ्यायचं आहे आणि फोटोवरती क्लिक अशा प्रकारे दोन्हीही करायचे. इथे तुम्हाला एक नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून ग्रुप आपला तयार होईल. ओके, डेट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, जो आपला फोटो आहे तो खालीच राहील. परत मग वरच्या मास्क याच्यावरती क्लिक करायचं, रेक्टँगलवरती. इथं तुम्हाला काय करायचं आहे, बिल्डिंग ऑपोजिट बिल्डिंग दिसेल, ऑपोजिट दिसेल. खाली यायचं आहे, मास्कवरती क्लिक करून हा खालचा याच्यावरती क्लिक करायचा आहे. ओके, तर आपला आहे तो इथं हा मास्क सिलेक्ट करायचा आहे एक नंबरचा. ओके, आम्हाला आपला फोटो इथं सेट करून घ्यायचा आहे. सेट केल्यानंतर प्लसवरती क्लिक करा, ऑडिओवरती सॉरी आपल्या टेक्स्टवरती क्लिक करा. जे पण तुम्हाला इमोजी पेन जे सेट करायचं असेल मित्रांनो, तर आता मी इथं फॉर एक्झाम्पल इथं मी सेट करून घेतो आणि इथं काय करायचं आहे, तर मी हा कलर म्हणजे इथं रिमूव्ह करून घेतो. रिमूव्ह केल्यानंतर बघू शकता इथं आपण काय करायचं आहे की तुम्हाला फॉन्ट एक आपल्या डिस्क्रिप्शन बॉ मटेरियलच्या फोल्डरमध्ये फॉन्ट दिला असेल, फॉन्ट ॲड करण्यासाठी तुम्हाला इथे फॉ यूज फॉन्टवरती क्लिक करायचं आहे. यूज फॉन्टवरती क्लिक केलं तर जसं काय बघू शकता तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. इम्पोर्ट टिक ऑफ असेल तर ऑन करून घ्या. फॉन्टवरती क्लिक करा. केल्यानंतर आता तुमचं थोडं इथे इंटरनेट चालू चालू करून ठेवा. आता माझ्याकडे जो फॉन्ट आहे तो तुम्ही फॉन्ट बघू शकता, इथं हा वाला फॉन्ट आहे तर मी सेट केलेला आहे, टिका ते मी करतो आणि इथं बघू शकता आपला फॉन्ट आहे तो हा इथं दिसत आहे. ओके, दिसल्यानंतर इथं आपल्या इथंवर वाढवायचं आहे, इथं थोडं रिसाईज करायचं आहे. जिथं तुम्हाला इथं हा फॉन्ट इथं ठेवायचा आहे म्हणजे आपल्या बरोबर ठेवायचा आहे. तुम्ही आपला व्हिडिओ बघून समजला असाल तर इथं मी पटापट इथे इथं मी फॉन्ट इथं बघू शकता. आपले इमोजी जे पिन जे असणार आहेत ते सेट करून घेतो. तोवर तुम्ही आपल्या चॅनलला एक लाईक करा, पैसे वगैरे काय लागत नाही, सबस्क्राईब करू नका. तुमच्या मराठी माणसाला मित्रांनो जेवढे सपोर्ट करता येईल तेवढं सपोर्ट करा. ओके, आता इथं बघू शकता आपल्या इथे इमोजी पिनजी चेंज करायचे आहेत. तर सिम्पली पण तुम्ही इथं काय करायचं, चेंज अशावर करायचं आहे, रिप्लेस करून घ्यायचे आहेत. तर मी बघू शकता पटापट इथे इथं आता रिमूव्ह करताय आणि डेमोमध्ये मागं पुढं झालेला आहे इमोजी पी एन जी समजून घ्या. ओके, तर इथं बघू शकता मी इथं अशा प्रकारे इथं मी ॲड केलेलं आहे. ओके, ॲड केल्यानंतर आता तुम्हाला आणखी बॅक यायचं आहे, अशा प्रकारे बघू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे आता, आता थोडं आपलं इथं कन्फ्यूज झालेलं आहे. एडिट टेक्स्टवरती पुन्हा ग्रुपवरती क्लिक करा. आपला जो इथं मास्क आहे त्या मास्कवरती क्लिक करून स्ट्रोक बंद करायचं. तर आपल्या इथं पुन्हा इथं मास्क दिल्यामुळे आपल्या इथं दिसणार नाही. ग्रुपवरती क्लिक करून इथं तुम्हाला बॉर्डर स्ट्रोकवरती क्लिक करून तुम्हाला इथं काय करायचं आहे, इथं मला एक नंबरच्या वरती क्लिक करून इथं तुम्हाला बॉर्डर करून घ्यायचे, बरोबर तुम्हाला एक वीसच्या दरम्यान करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता किंवा पंधरा करून घ्या, दहा दहा करा. ओके, म्हणजे एकदम बेस्ट दिसून जाईल. ओके, इथं आता काय करायचं, हा ग्रुप आहे ते प्रत्येक इथे कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर इथं नेक्स्ट बीट बीट असणार आहे, तो आपले बीट आहे तिथं पेस्ट करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला अशा प्रकारे मी पटापट पेस्ट करून घेतो शेवटपर्यंत, तुम्ही देखील पेस्ट करून घ्या, मी देखील अशा प्रकारे पेस्ट करून घेतो. ओके, आता पेस्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आता तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा तुम्हाला यायचं आहे तिथं आपला हे आहे ते ग्रुप दोन नंबरच्या ग्रुपवरती यायचं आहे. पहिला तसंच ठेवायचं आहे. दोन नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता इथं तुमचं फक्त इथं फोटो चेंज करायचा आहे. ओके, जसा फोटो तुम्हाला काय करायचं आहे इथं खाली घ्यायचा आहे अशा प्रकारे आणि दोन नंबरचा फोटो इथं डिलीट करायचा आहे. डिलीट केल्यानंतर आता तुम्हाला इथं तुम्हाला मी सांगितलेलं आहे रे आपला इमोजी पिन जे आहे ते कशा प्रकारे रिप्लेस करतात, तर तुम्ही ते इथे बघून अशा प्रकारे रिप्लेस करून घ्या. ओके, तर मी पटापट बघू शकतो केलेलं आहे, तर बघू शकता अशा प्रकारे. आणि अजूनही आपल्या Instagram I Dila follow करू नका. ओके, का डेली तिथे मी टिप्स वगैरे देत असतो आणि काही जर प्रॉब्लेम आला तर तुमचा भाव समजून आहे तिथे विचारू शकता. ओके, तर इथे मी आता बघू शकता इथे अशा प्रकारे मी इथं रिप्लेस करून घेतो.
ओके, शेवटपर्यंत तुम्ही अशावर फोटो वगैरे ॲड करून घ्या, मी देखील करून घेतो. तर बघू शकता जसं काय मी इथे फोटो वगैरे रिप्लेस वगैरे करून घेतलेली इमेज पी एन जी वगैरे बघू शकता. तर अशा प्रकारे आपण इथे यूज केल्यानंतर आता तुम्हाला इथं काय करायचं आहे, सर्वात तुम्हाला इथं बघू शकता. तर तुम्हाला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करून एक तुम्हाला हा चार मिनिटाचा व्हिडिओ जो असणार आहे तो इथं सेट करून घ्यायचा आहे. बरोबर सेट होईल, काय अडचण नाही, मी स्वतः तयार करून दिलेला असणार आहे तुम्हाला. ओके, तर मी तो हा व्हिडिओ तयार केलेला आहे. ह्याचा तीन डॉटवरती क्लिक करून प्ले कॉम्पोजिशनवरती क्लिक करा. इथं तुम्हाला काय करायचं, सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्यानंतर इथं तुम्हाला काय करायचं, आणखीन तुम्हाला इथं प्लसवरती क्लिक करायचं, आणखीन एक तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट दिला असणार आहे. तर आणखीन तुम्ही प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला हा तीन ह्याचा इथे व्हिडिओ दिलेला आहे तुम्हाला. तर हा व्हिडिओ तुम्हाला बघू शकता. तर लायटिंगचा एक व्हिडिओ दिलेला आहे. तर तुम्ही ते काय करायचं आहे, इथं सेट करून घ्यायचा आहे, एक्स्ट्रा कट करा, त्याला आपण नंतरही करूया. इथे बिल्डिंग नापासून एक लायटर स्किन इफेक्ट द्यायचा आहे. याला साऊंडवर काय नाही, फक्त तुम्हाला काय करायचं आहे तर इथे एक नंबरच्या बीटवरती यायचं आहे. इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं काय करायचं, कलरवरती क्लिक करायचं आहे आणि हा वाला कलर आहे तो सिलेक्ट करून स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा. पहिली इथं प्लस की द्या, प्लस की दिल्यानंतर आपल्या एंडला यायचं आहे. एंडला इथं आपल्या बीट संपणार इथे यायचं आहे. इथं अशा प्रकारे आपला कलर फुल करायचा आहे. कुठंवर फुल करायचा आहे तर एक दीडशेच्या आसपास करून घ्यायचे आहेत. ओके, स्पीड आहे तो किंवा दोनशे करून घ्या, एकदम बेस्ट आहे. दोनशे केलेलं आहे मी, इथं बघू शकता. अशा इथं वर करून घ्या, एकशे ऐंशीच्या दरम्यान करून घ्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला यायचं आहे प्लसवरती क्लिक करून तोच पुन्हा एक आपला व्हिडिओ आहे इथं इथं काही इफेक्ट आहे, म्हणजे आपला आता आपण इफेक्ट टाकलेला आहे, तो इफेक्ट टाकायला सिम्पल सोडायचा अशा प्रकारे. ओके, तर बघू शकता. तर आता मी काय वेळेस हा इफेक्ट दोन्ही हाईट ठेवतो मित्रांनो, कारण का माझा स्क्रीन रेकॉर्ड बंद पडते म्हणून मी इथे बंद करून ठेवतो. आता इफेक्ट अप्लाय करण्यासाठी आपल्या बॅक यायचा आहे, जो आपला सेकेबेट पॅक असणार आहे तो इथं मी ओपन करून घेतो. तर इथं आपला सेकेबेट जो असणार आहे तर इथं आपण इथे ओपन करून घेतलेला आहे. ओके, तर इथं बघू शकता हा इफेक्ट अशा प्रकारे कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर सिम्पल स्टार फाईल जो इथे रेक्टँगल दिला असेल तो कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, लागेल तर कॉपी करून घ्यायचा आहे. पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, जेवढे पण आता आपण रेलिकल्स ॲड केले त्याला फक्त इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे, रेलिकल्स जेवढं असेल तेवढे. आणि तुम्हाला इथं बघू शकता इथं मी सर्वात आधी इफेक्ट पेस्ट करतो लास्टपर्यंत. आणि तुम्हाला इथं तर बघू शकता मित्रांनो आता काय आहे तुम्हाला इथं बरोबर यायचं चौदा पॉईंट सॉरी सॉरी चार पॉईंट बारापाशी यायचं आहे. जिथं हा आपला इथं रेक्टँगल पेस्ट करून घ्यायचं आहे. रेक्टँगल ऑन करून घ्यायचं. आता तिन्ही व्हिडिओ ऑन करून घेतलेले चालून जाईल. इथं आपण इथे सिम्पल स्टार फाईल इफेक्ट लावलेला आहे. आता तुम्हाला दोन ग्रुप सांगणार आहे, त्याच्यावर आपला व्हिडिओ आहे ते ॲनिमेशन लावून घ्यायचा आहे. पहिल्या ग्रुपवरती क्लिक करून सॉरी आणखीन आपल्याला काय करायचं आहे तर आपण हाईड करून घेऊया तिन्ही, नंतर हे करूया.
तर बघू शकता. आणि आता थोडा राजकीयांचा तिकडे आवाज येणार समजून घ्या, कारण का आता हा व्हिडिओ मी पार्ट आहे तो आमच्या देवळापाशी इथे मी रेकॉर्ड करत आहे, तर तुम्हाला माहीत असेल. तर आता हा इकडे आपण काय करायचं, मूवरती क्लिक करायचं आहे, इकडे ढकलून घ्यायचे. ओके, ढकलल्यानंतर काय करायचं, आता आपण काय करायचं, इथं इथं पहिले आपण प्लस देऊया आणि दुसऱ्या इथं आपण बघू शकता इथं आपण खाली घेऊया, इकडे अशा प्रकारे घ्यायचं आहे. ओके, घेतल्यानंतर सेंटरला घेतल्यानंतर आता दुसरी ते आपले प्लस के ते आपण इकडे तिरके थोडे तिरके करायचे, लय पण करायचं नाही. ओके, तर आपण अशावर इकडे अशा प्रकारे केलेलं आहे, बघू शकता. याला ग्राफ लावायचा आहे मित्रांनो. इथं ग्राफ लावण्यासाठी ग्राफवरती क्लिक करायचं आहे. इथं आपण अशा प्रकारे ग्राफ लावायचा आहे. ग्राफ लावल्यानंतर बघू शकता तुम्हाला काय करायचं, इथं इथं रोटेटवरती यायचं आहे. रोटेटवरती आल्यानंतर इथं प्लस की द्यायचं आहे. इथं तुम्हाला काय करायचं आहे, मायनसवरती क्लिक करून इथं फोर किंवा फोर करा. फोर केल्यानंतर बघू शकता मायनस फोर केलं तर झिरो करा. आणि लयच आहे ते गाड्यांचा आवाज होती समजून घ्या. सॉरी सॉरी आपला इथं आता इथं इथं फोर मायनस प्लस फोर करायचं आहे, तर लक्षात नाही इथं करून घ्या. इथं मायनस फोर करा, म्हणजे आपला कसा जाईल इमेज अशा प्रकारे येईल आणि अशा प्रकारे खाली जाईल. ओके, खाली गेल्यानंतर आता दुसरा इमेज बघू शकता. तर मित्रांनो दुसऱ्या ॲनिमेशन बघण्यासाठी काय करायचं आहे, ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. पहिला ग्रुप आता इथे बघू शकता दोनदा माझं स्क्रीन रेकॉर्ड बंद पडलेलं, तर तुम्ही इथे बघू शकता इथं असं मी तर इथं बघू शकता मी आता घेतलेलं आहे खाली. इथं तुम्हाला काय करायचं आहे, थोडं पुढे यायचं आहे, इथं प्लस किती द्यायचे, इथं आणखीन थोडं पुढे येऊन आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला हे घ्यायचं आहे इथं. ओके, तर बघू शकता आता मी अशा प्रकारे केलेलं आहे, तर तुम्ही इथं समजून घ्यायचे अशा प्रकारे. तर इथं मी थोडं आणखीन खाली घेतो, थोडं आपली प्लस के ते अशा प्रकारे सेंटरला घेऊया. याला ग्राफ वगैरे लावून घ्यायचे, मी ग्राफ वगैरे लावून घेतो, बघू शकता अशा प्रकारे. तर ग्राफ लावल्यानंतर बघू शकता, ग्राफ वगैरे लावल्यानंतर तर तुम्हाला आणखीन बॅग यायचं, मूव रोटेशनवरती क्लिक करायचं आहे, इथं प्लस किती द्यायचं आहे आणि तुम्हाला इथं काय करायचं आहे, इथं मायनस मायनस फोर करायचं आहे, इथं झिरो करायचं आहे, परत नाही इथं प्लस फोर फोर करायचं आहे. ओके, तर इथं अशा पद्धतीने दिसून जाईल. तर सर्व करून घ्यायचे तुम्ही देखील, मी देखील करून घेतो. आता बघू शकता मित्रांनो, आजचा मटेरियलचा पासवर्ड आहे एक हजार, एक हजार पासवर्ड टाकून घ्या. प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करा. इथं तुम्हाला एक व्हिडिओ दिला असेल स्वतः तयार केलेला आहे मी, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथं तीन डॉटवरती क्लिक करून ऑडिओ नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओ जस्ट डिलीट करा आणि इथं तिन्ही इफेक्ट्सचा व्हिडिओ आहे तो ऑन करा आणि हा व्हिडिओ तुम्ही ते सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचा आहे आणि रेझोल्युशन टेन पिक्सल ठेवायचे. ओके, तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तो पर जय हिंद, जय महाराष्ट्र.